हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर चला मी करतो आजच्या ब्लॉगला सुरुवात.
तुम्हाला गावाला जायचं तर बॅग भरायली ना.
हा
हम्म.
बॅग भरायला लागली का?
हो, रुमाल पाय.
अरे वा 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 वा. तर गाईज आज मला गावाला जायचं आहे म्हणून वैसू बॅग भरायला लागली, मी तयारी करून द्यायला लागली. वैसू काय गावाला ये, मला एकल्यालाच जायचंय.
आम्हाला नेलं नाही त्यायला, नाही तर आम्ही जायला तयार होतो.
<laughs> नाही नाही पण
नाही म्हणले ते, म्हणे उन्हाचं नको म्हणायले,
हो ना, तर काय आता मग नाही है ना, हो ना.
लय ऊन आहे म्हणते गावाकडे. नाही तर आम्ही तर मागच लागलो होतो द्यायचं, आम्हाला जायचंय जायचं.
नाही ना, पण कशाला?
तसं पाहिलं तर मी त्याला बॅग पण नाही भरून द्यायला पाहिजे,
अरे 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 असं काऊन असते यार वैसू?
का म्हणून तर आम्हाला त्यानं चालवलं नाही म्हणून.
नाही ना, तसं नसते ना. हा ते प्रेमानं असते जाणं येणं. मी काय तिकडेच राहणार आहे का? येणारच आहे. तर गाईज मी आता चार पाच दिवस व्हिडिओ बी टाकणार नाही, कारण की मी गावाला चाललो म्हणून व्हिडिओ टाकणं होणार नाही, काय नाही, है ना.
हम्म, शॉर्ट टाकायचे
तर तू कसे भरायला लागली पण कपडे?
कसे
हा टाक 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 टाक. तर काय काय टाकलंय पुन्हा?
या बॅगीचं तोंड लईच लहान आहे ना, तुम्ही भरता काय?
चल इकडे इकडे होय ना, इकडे. नाही नाही मी कशाला भरू, तू भरायला लागल्यावर मी मग जरा बरोबर मग हे होऊ दे मला. हम्म
लय लहान तोंड या बॅगीचं, लहान.
काय नाही. हा लहान तर मग एका माणसाचे काय आहे? हा थांब पाहू दे, लहान कस काय तोंड आहे? तू हे लावून घेतलं का काय? टाक टाक बरं. बॅगेचे लहान तोंड नाही, बॅगच तेवढी भेटेल, ही काय घेतेल थोडी. तर काय जी कारखान्यात बॅग भेटेल आहे मला, वैसू म्हणती लहानच बॅग आहे, आता कारखान्यात भेटेल आहे बोनस मध्ये दिवाळीच्या आम्हाला आली होती ती. ते याच्यात वरी टाक ना. हा मग
मला बॅगच आवडली नाही भरायला
अरे तुला आवडली नाही आपल्याला, ती काय पैसे देऊन थोडी आणलेली वैसू. कसं असते ते आली दिवाळीच्या याच्यामध्ये, ते ती प्रेमानं असते. याच्यात काय टाकलं हे? हा हा वरे वा वरे वा, पाय बरं ते पाहिलं म्हणून मग पुन्हा मलाच हे करते असं ते.
बरे वा. जात होतं मग हॉल तिकीट संग.
हा
हॉल तिकीट येते मग.
दहावीच.
काय कामाचं आहे का ते?
मग
काम इथंच आहे.
नाही नाही हा आताच कामाचं नाही ना, आता वेकेशन पडलं ना.
वेकेशन पण ते आपल्या इथं चालतंय ना.
हा
लय काम करता येते.
हा तर बराबर आहे आता. डबल काय
हे असं बाबानं सांगलं होतं एक, पण तुम्हाला झाला टाइम हेडफोन,
काय नाही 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 ते देऊन येणार आहे मी त्याला.
तुम्ही दुसरं घेणार.
हा मग नंतर आल्यावर, आधीच नाही, नंतर घेणार आहे.
बरोबर.
आहे का नाही?
ते कैरी घ्या, ती आईला कैरी घेऊन ठेवलेली
कोणची? हां
कच्ची कैरी. काय एक ते माणसाचे कपडे भरायला काहीच टाइम नाही लागत. आम्ही जायचं असलो हे आमच्या बॅगी भरेल असते दोघं माय लेकराच्या. दिवाळीच्या टायमाला ते कटावून जाते वजे घेऊ घेऊ. लेकरायला नवे कपडे घ्या, हे घ्या, खाणं घ्या, आहे ना.
हम्म.
झाली हरसूच्या पप्पाची बॅग.
तर गाई पा लेकीची माया अशी असती ना, या कैऱ्या घेतल्या तिच्या मायसाठी, म्हणजे माया सासू सासूसाठी घेऊन जा म्हणायला लागली. वा, मग दोनच कशाला घेतल्या, जास्त घ्यायच्या होत्या ना.
आई म्हणे तिकडे येतात ना, म्हणलं पाय ना कच्ची कच्ची
हा मग येतात तर खरी, पण आता तू म्हणायला लागली की घेऊन जा म्हणून चाललो घेऊन वज घेण्या देण्याचं.
येतात. पण मग म्हणलं तू मस्त चटणी बनवती तर बनव. हे इथं टाकले खिंडीत ह्या तर चपटीन
हा बरोबर बरोबर, ओके ओके. नाही नाही चेपतीन काय, त्या कैऱ्या आहेत ना, ते काय पिक्के लांबे आहेत का?
अजून बसत होतं इथं.
तर बसत होतं, बस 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 ओके. सगळं टाकलं ना मग? हा तर गाईज आता मी हरसूला घेऊन बाहेर चाललो आता काहीतरी सामान आणायला. तर वाटलं तर तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवतो इकडं. वैसू पाय हे आहे, हे हे आणलं
पाहू द्या काय काय आणलंय सगळं.
पाय धर.
लयच मोठं आणले वाटते.
अरे बस ते, ते का किती तू किती याचं करायला लागली,
चार
चार याचं कुठं करायचं, तेवढं खातो का मी?
आम्ही खाऊ ना भैयाला
तर काय हे पा वैसून अंडे बनवले जाता माझ्यासाठी आणि यासाठी मस्त लगे. ती म्हणायला लागली मस्त जेवा तुम्ही लगे फर्स्ट क्लास. धरणं पाय ना मग आधी.
हे मग राय आता जरा ना तुम्ही दाखवा ना
हा मी का दाखवू?
काय काय आणलंय तर. हा लयच खायला आणलंय बघ पण. हम्म लय मोठं आणलंय.
हा लय मोठं काय तुला जे जे सांगलं ते ते आणलंय. मला तर मी आता म्हणलं आणखीन आणा, पण तू म्हणे की फक्त चिवडा आणा आणि ते क्रीम रोल आणा काय म्हणून.
जास्त काय तेल टाकत नाही मग डब्यातून सांगते परवा.
हो नाही नाही काय. तर गाईज आता मी हे पाय तुला दाखवतो मी, हे पाय हे आणलं पाय. तू मग म्हणू नको काय काय आणलं, तू म्हणे ना फक्त ते चिवडा आण.
हम्म.
हे पाय हे असे क्रीम रोल आणले, तू म्हणे ना हेच खाते लेकरं, हेच म्हणे ना लेकरं खाते.
हा हम्म हेच खाते.
तर काय जे क्रीम रोल आणलेत लेकरासाठी, लेकरं फक्त हेच खाते, दुसरं काही खात नाहीत म्हणे वैसू.
हम्म.
हे बाय बस झाले का?
हम्म.
हा आणि तू म्हणे चिवड्याचं पाकिट, तर हे चिवड्याचं पाकिट गाई इथं भेटते मस्त, हे फर्स्ट क्लास. बाय बस ना.
हम्म.
हा
हम्म.
छान आहे, खूप छान.
डबल काय आणायचं होतं का?
नाही.
तर गाईज मी तिकडे याच्यासाठी वातावरण बाहेरचं आणलं नाही, कारण की लय ट्रॅफिक होती. आज संडे आहे म्हणून संडेच्या हिशोबाने जास्त ट्रॅफिक होती. असं लगे गाडी पाय ठेवायला जागा नव्हता.
बापा लईच राहती रविवारची.
हो ना, लय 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 ट्रॅफिक आहे. तू एवढी ट्रॅफिक आहे वैसू की बाद जाऊ दे.
तुम्हाला घरून लवकरच निघणं आहे तुम्हाला.
हा
आणि गाई झेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा आज कमेंट मध्ये. आम्हाला कमेंट करत नाही तुम्ही, म्हणून मग हे म्हणणं आहे, सांगा बरं कसं वाटते आमचे व्हिडिओ तर कमेंट मध्ये.
हम्म.
मस्त छान छान कमेंट करा.
हे असंच राहू द्यायचं का थैलीत टाकून द्यायचं?
थैलीत टाकून द्यायचं.
टाकता येते का?
हम्म
हा, हे अलग अलग खोलून टाकू का असंच टाकू?
असंच टाका ना, असंच टाका, जागा असेल थैलीत.
हा, असंच बांधून असं होय हरसो असं का खोलून टाकायचं? असं टाकू का? तर चला आता असंच टाकतो मी बस. तर याच्यात आता गाई मला तर काय आता बसवता येणार नाही. वैस तू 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 या हिशोबानं बसव, कशी बसवणार आहे याच्यात बाबा? आपला दिमाग नाही चालत असं. हा
जेव्हा ट्राय करून पहा.
ट्राय करून काय मला मग असं नाही टाकता येत यार. मग हे खोलून टाक टाक टाकता येते. असंच टाकू का?
मग काय सामान टाकणार आहे गुजरातला.
ए
नाही.
अरे तुझी मम्मी आता याच्यात कसं कसं अलग अलग भरती. तर कसं ब कसं टाकायचं रे बाबा हे? हा थांब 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 थांब, हे लावून घेऊ दे मग. हे बंद करू दे, बंद करू दे, बंद करू दे. हे घे. कसं असं बसवती का आता याच्यात? हा
हो.
बस बस बस, ओके ओके, बस बस. हं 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 असं असते पाहिलं का? तर काही थैली आता थैल्याची लावून घेतली वैसून मस्त फर्स्ट क्लास. आता याच्यात काय टाकणार आहे तू
आता तुम्हाला लवकर यायला जेवायला.
जेवायचा? डबल मग काय काय टाकायचं राहिलं बाकी?
काय नाही,
तर बाय गाईज, आता व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की जेव्हा तुम्ही लाईक करताना तेव्हा आम्हाला व्हिडिओ काढायची मजा येते. मी दर व्हिडिओमध्ये असं सांगतो. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.